नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, नांगर खरेदीसाठी तुम्हाला 50% अनुदान दिले जाते. महाराष्ट्र शासनामार्फत तुम्हाला नांगर खरेदीसाठी 50% अनुदान दिले जाते. आणि या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला आधार कार्डची गरज आहे. आणि जर तुम्हाला पलटी नांगर हायड्रोलिक डबल बॉटमचा पाहिजे असेल तर त्यावर तुम्हाला 50% सबसिडी मिळते. त्याची किंमत समजा 70,000पर्यंत असते. आणि पलटी नांगर हायड्रोलिक ट्रिपल बॉटमचा पाहिजे असेल तर त्याच्यावर पण तुम्हाला 50% सबसिडी मिळते. एकूण 4 प्रकारच्या नांगर व्हरायटीवर तुम्हाला 50% सबसिडी मिळते. ते म्हणजे पलटी नांगर हायड्रोलिक डबल बॉटमचा, पलटी नांगर हायड्रोलिक ट्रिपल बॉटमचा, पलटी नांगर मेकॅनिकल डबल बॉटमचा आणि नांगर मेकॅनिकल ट्रिपल बॉटम असे 4 प्रकारच्या नांगर यंत्रासाठी तुम्हाला 50% सबसिडी मिळते. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व या योजनेचा अर्ज करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. आमचा संपर्क 7666288218, पत्ता गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. धन्यवाद.